कागलच्या जयसिंगराव तलावातील मासे मरू लागलेत. दोन वर्षांपूर्वी तलावात सोडलेल्या रोहू माशांचं बीज सुमार दर्जाचं होतं, त्यामुळं माशांची पूर्ण वाढ होऊ शकली नाही. हेच मासे आता मृत होऊन पाण्यावर तरंगत आहेत. दरम्यान जयसिंगराव तलावातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. तसंच मत्स्य विभागाकडून मृत माशांची तपासणी केली जाणार आहे. चार वर्षांपूर्वी असाच प्रकार घडला होता. उष्म्यामुळे मासे मेल्याचं त्यावेळी स्पष्ट झालं होतं. त्यामुळे यंदाही प्रचंड उष्णतेमुळे मासे मृत होत असावेत असा अंदाज जल अभियंता विजय पाटील यांनी व्यक्त केलाय. कागल शहरातील जयसिंगराव तलावाची साठवण क्षमता बावीस फूट इतकी आहे. कागल शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी दररोज वीस टक्के पाणी याच जयसिंगराव तलावातून घेतलं जातं. सध्या जयसिंगराव तलावातील पाणीसाठा चौदा फुटावर आहे. पण गेल्या चार दिवसांपासून तलावातील मासे अचानक मरू लागलेत. मेलेले मासे तलावाच्या काठावर आले असून मासे मरण्याचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. मात्र कागल नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा विभागानं याची गंभीर दखल घेतली आहे. त्यानुसार जयसिंगराव तलावातील पाण्याचे नमुने तपासण्यासाठी पाठवण्यात आलेत. तसंच मत्स्य विभागाकडून मृत माशांची तपासणी होईल असं नगरपालिकेचे जल अभियंता विजय पाटील यांनी सांगितलं. या तलावात मरळ, वंजी, ओंब आणि तिलाप जातीचे मासे आहेत. तलावातील मत्स्यपालनाचा ठेका देण्यात आलाय. दोन वर्षांपूर्वी या तलावात रोहू जातीच्या माशांचं बीज सोडण्यात आलं होतं. पण सुमार दर्जाचं मत्स्य बीज असल्यानं गेल्या दोन वर्षात रोहू जातीच्या माशांची चांगल्या पद्धतीनं वाढ झाली नाही. दुसरीकडं चार वर्षांपूर्वी अशाच पद्धतीनं जयसिंगराव तलावातील मासे मेले होते. त्यावेळी प्रचंड उष्णतेमुळे हे मासे मृत झाल्याचं उघड झालं होतं. यंदाही उन्हाळ्याचा कडाका प्रचंड वाढला असून त्यामुळंच मासे मृत होत असल्याचा अंदाज जल अभियंता विजय पाटील यांनी व्यक्त केलाय.